जय शिवराय. आज आम्ही आलो आहोत ठाणे जिल्ह्यातील भिवंडी तालुक्यातील मराडेपाडा येथील आपल्या अख्ख्या महाराष्ट्राचं लाडकं दैवत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांचं मंदिर पाहण्यासाठी. चला तर मग आतमध्ये जाऊन पाहूयात. छान अशा मोठ्या दालनातून आत गेल्यानंतर सुंदर आणि मजबूत असं बांधकाम पाहायला मिळतं. खूप सुंदर असं मंदिर येथे बांधलेलं आहे. मंदिरात आत गेल्यानंतर प्रथम जिजाऊ साहेबांचं दर्शन घेतलं, त्यानंतर तुळजाभवानी मातेचं दर्शन घेतलं आणि मग आपली सुंदर अशी महाराजांची मूर्ती पाहायला मिळाली. खूप सुंदर असं बांधकाम येथे केलेलं आहे. मंदिराच्या बाहेरील तिन्ही बाजूनी खूप सुंदर अशा कलाकृती आहेत. त्या कलाकृतींबद्दल मराठी व इंग्लिश या दोन्ही लँग्वेजमध्ये त्यांची माहिती दिलेली आहे. खूप छान असे वास्तुशिल्प इथं उभारण्यात आलेले आहेत. खूप सुंदर परिसर वाटतोय. तर सर्वांनी इथे नक्की भेट द्यावी.
ना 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 ना. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. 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 निशान भगवे भुवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके. निशान भगवे भुवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके.